आकाशवाणी MUMBAI. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. पहिल्याच दिवशी लोकसभेत पीएमश्री योजनेवरून तर राज्यसभेत स्थगन प्रस्ताव उपाध्यक्षांनी फेटाळल्यामुळे नाराज विरोधकांचा सभात्याग. महाराष्ट्राचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार. बनावट दारू प्रकरणाच्या चौकशीसाठी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या मुलाच्या घरावर ईडीचे छापे. ललित मोदी यांचा पासपोर्ट रद्द करण्याचे वानुआटू देशाचे प्रधानमंत्री जोथम नापट यांचे आदेश. आणि आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाने मिळवलेल्या विजयानंतर सर्वत्र जल्लोष सुरू. राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून संघाचं अभिनंदन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. पीएमश्री योजनेच्या अंमलबजावणीबाबत तामिळनाडू सरकारवर केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलेल्या टिप्पणीच्या निषेधात द्रमुक सदस्यांनी गदारोळ केला. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये पीएमश्री योजना लागू करण्याला तामिळनाडू सरकारने आधी संमती दिली. मात्र आता घूमजाव करून राज्य सरकार विद्यार्थ्यांचं नुकसान करत आहे, अशी टीका प्रधान यांनी केली होती. त्याच्या निषेधात झालेल्या घोषणाबाजीमुळे सभागृहाचं कामकाज अर्धा तास तहकूब करण्यात आलं. मतदार याद्यांमध्ये घोटाळे झाल्याचा आरोप करत त्याविषयी चर्चेची मागणी आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. अधिवेशनाच्या या सत्रात गदारोळाच्या पार्श्वभूमीवर सभापती ओम बिर्ला यांनी कामकाज सल्लागार समितीची बैठक बोलावली होती. प्रश्नोत्तर काळ सुरळीत चालावा याकरता सहकार्य करण्याचं आवाहन सभापतींनी सदस्यांना केलं. अधिवेशनाचं हे सत्र 4 एप्रिलपर्यंत चालणार असून त्यात 20 बैठका होतील. रेल्वे, कृषी आणि जलशक्ती मंत्रालयाच्या मागण्यांवर प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट, मणिपूरचा अर्थसंकल्प, वक्फ सुधारणा विधेयक इत्यादी विधेयकं मंजुरीसाठी मांडली जाणार आहेत, केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं त्यानं समाधान झालं नाही. विरोधकांचा सभात्याग हा संविधानाची पायमल्ली असल्याची टीका नड्डा यांनी केली. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार आहे. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प असून अर्थमंत्री अजित पवार यांचा 11वा अर्थसंकल्प आहे. ते आधी विधानसभेत आणि त्यानंतर विधानपरिषदेत सादर करतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासह काही महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पात होण्याची अपेक्षा आहे.
कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क कमी करण्याबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करून एक निश्चित धोरण आखू आणि याबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिलं. छगन भुजबळ, रोहित पवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासात याबद्दल प्रश्न उपस्थित केला होता. कांद्याला 2250 रुपये किमान हमीभाव द्यावा, अशी मागणी भुजबळ यांनी केली. ते म्हणाले,
आज कांद्याचा क्विंटल मागे खर्च जो आहे हा 1500 रुपये आहे. त्यामुळे मी सांगितलं की ताबडतोब भारत सरकारकडे जाऊन 2250 ही कांद्याचा हमीभाव ठरवून घ्या.
यावर या मागणीसाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल, असं सरकारनं सांगितलं. कांद्याची देशांतर्गत निर्यात वाढवण्याचा तसंच कांदा चाळी वाढवण्याचा प्रयत्न करू, असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज 2025, समाजमाध्यम या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बनावट दारू प्रकरणाच्या चौकशीसाठी ईडीनं छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री आणि CONGRESS नेते भूपेश बघेल यांच्या मुलाच्या घरावर आज छापे टाकले आहेत. छत्तीसगडमधील दुर्ग जिल्ह्यातील 14 ठिकाणी ईडी तपास करत आहे. भूपेश बघेल यांचा मुलगा चैतन्य बघेल याच्यासह त्याचा सहकारी लक्ष्मीनारायण बन्सल आणि काही इतरांवर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदींनुसार ईडीनं छापे टाकले असल्याचं सूत्रांनी सांगितलं. या चौकशीअंतर्गत ईडीनं आतापर्यंत विविध आरोपींची सुमारे 205 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. ललित मोदी यांचा पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश वानुआतू देशाचे प्रधानमंत्री जोथम नापट यांनी दिले आहेत. वानुआतू हे दक्षिण पॅसिफिक महासागरातल्या बेटावरचा देश आहे. मोदी यांनी वानुआतूचं नागरिकत्व मिळवलं आहे. मात्र आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये मोदी यांच्यावरच्या आरोपांविषयी खुलासे झाल्यानंतर जोथम नापट यांनी पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान ललित मोदी यांनी लंडनमधल्या भारतीय उच्चायुक्तालयात त्यांचा भारतीय पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केल्याची माहिती भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. सध्याच्या नियम आणि प्रक्रियांनुसार या विनंतीचा विचार केला जाईल, असं परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं. ललित मोदी यांच्यावर आयपीएलच्या अध्यक्षपदावर असताना कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे.
आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाने मिळवलेल्या विजयानंतर सर्वत्र जल्लोष सुरू आहे. दुबई इथं काल झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर 4 गडी राखून विजय मिळवला आणि तिसऱ्यांदा या करंडकावर नाव कोरलं. या सामन्यात न्यूझीलंडने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या संघानं निर्धारित 50 षटकात 7 बाद 251 धावा केल्या. भारतीय संघानं 6 गड्यांच्या मोबदल्यात 254 धावा करत विजेतेपद पटकावलं. विशेष म्हणजे 3 वेळा हा करंडक जिंकणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. यापूर्वी 2002 आणि 2013मध्ये भारतीय संघानं ही कामगिरी केली होती. भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा याला सामनावीर तर न्यूझीलंडचा फलंदाज रचिन रवींद्र याला मालिकावीर म्हणून गौरवण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विजेत्या संघांचं अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्र विधानसभेत आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी 2025मध्ये अजिंक्यपद पटकावणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव संमत करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात मांडला. तो एकमताने संमत करण्यात आला. प्रशिक्षक गौतम गंभीर, कर्णधार रोहित शर्मा यांच्यासह संघातल्या सर्व खेळाडूंचं सभागृहानं अभिनंदन केलं. 22 मार्चपासून सुरू होणाऱ्या आयपीएल स्पर्धेदरम्यान तंबाखू आणि मद्यपानाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहन देणाऱ्या सर्व जाहिरातींवर बंदी घालण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयानं आयपीएलला दिल्या आहेत. देशाच्या तरुणाईचे आदर्श असलेल्या क्रिकेटपटूंनी अशा कोणत्याही उत्पादनाची जाहिरात करणं योग्य नाही, असं मंत्रालयानं आयपीएलच्या अध्यक्षांना पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे. हॉकी इंडियानं 7व्या वार्षिक पुरस्कारांसाठी 12 कोटी रुपयांच्या विक्रमी निधीची घोषणा केली आहे. 8 विभागांमध्ये एकंदर 32 खेळाडूंचं नामांकन या पुरस्कारांसाठी झालंय. 2024च्या हंगामात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या हॉकीपटूंचा सन्मान येत्या शनिवारी नवी दिल्लीत होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यात केला जाईल. यावेळी सर्वोत्कृष्ट महिला आणि पुरुष हॉकीपटूला दिला जाणारा प्रतिष्ठेचा बलबीर सिंह सिनियर पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. मध्य प्रदेशातल्या सीधी जिल्ह्यात झालेल्या रस्ते अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला तर 13 जण जखमी झालेत. जखमींपैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर रीवा वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज पहाटे एक ट्रक उलटून झालेल्या अपघातात 4 कामगारांचा मृत्यू झाला तर 13 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीनं बचावकार्य सुरू केलंय, तर जखमींवर सरकारी रुग्णालयात आणि इतर वैद्यकीय केंद्रांमध्ये उपचार सुरू आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. पहिल्याच दिवशी लोकसभेत पीएमश्री योजनेवरून तर राज्यसभेत स्थगन प्रस्ताव उपाध्यक्षांनी फेटाळल्यामुळे नाराज विरोधकांचा सभात्याग. महाराष्ट्राचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार.
बनावट दारू प्रकरणाच्या चौकशीसाठी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या मुलाच्या घरावर ईडीचे छापे. ललित मोदी यांचा पासपोर्ट रद्द करण्याचे वानुआतू देशाचे प्रधानमंत्री जोथम नापट यांचे आदेश. आणि आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाने मिळवलेल्या विजयानंतर सर्वत्र जल्लोष सुरू. राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून संघाचं अभिनंदन. याबरोबर आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.